जास्वंदाच्या फुलाचे अनेक प्रकार पाहायला मिळतात. ही सर निळसर, लाल, पिवळी, पांढरी, केशरी आणि गुलाबी अशा फुलांची बहरते जेव्हा सारेच मंत्रमुग्ध होतात. प्रत्यक्ष श्री गणेशाला तांबड्या जास्वंदाची फुले भूल पडली असे पुराणात म्हटले आहे. ज्या जास्वंदीचे औषधी उपयोग अनेक आहेत ते असे: स्त्रियांच्या इतर आजारावर तसेच पाळीच्या त्रासावर व वारंवार होणाऱ्या गर्भपातावर हा प्रदावर म्हणजेच महिलांच्या अंगावर पांढरे जाते त्यावर फार उपयुक्त आहे. पांढऱ्या जास्वंदीचे चूर्ण पोटात घेतात. पांढऱ्या जास्वंदीचे लहानशा पान पाकळ्या कळ्या आणून त्या साजूक तुपात तळून त्यात साखर घालून शिरा करून रोज एक वेळ खाल्ल्याने यामुळे धुपणी बरी होते. ज्या स्त्रियांना गर गर्भस्राव होण्याचे म्हणजेच दोन तीन महिने झाले असता धुपण्याची खोड असते त्यांनी वरीलप्रमाणे पांढऱ्या जास जास्वंदीच्या फळांचा किंवा कळ्यांचा शिरा करून दुसऱ्या महिन्यापासून दोन महिने साखर रोज खावा म्हणजे गर्भ टिकतो, गर्भपात होत नाही, गर्भ पडत नाही. केसांच्या वाढीसाठी जास्वंद केसांचे मोठे औषध आहे. जास्वंदीच्या फुलांचा रस काढून केसांना लावावा. लावले असता केसांची चांगली वाढ होते. तसेच पांढरे केसांचे प्रमाण कमी होते. चाईवर डोक्यात चाई लागते, अगर टक्कल पडते त्यावर जास्वंदीच्या फुलांचा किंवा पानांचा रस नियमाने खोबऱ्या तेलातून चोळल्या गेल्यास केस येतात व टक्कल पडण्याची समस्या कमी होते. तसेच जास्वंद जास्वंदीच्या पानांचा किंवा फुलांचा खोबरे खोबरे तेल घालावे व मंद गॅसवर आटेपर्यंत उकळावे. मग खाली उतरून त्यामध्ये वाळा, नागरमोथा, ज जटामांसी, तगर वगैरे सुगंधित द्रव्य घालून तेल ठेवावे. ते डोक्यावर घा घातल्याने थंडावा येतो. जास्वंदीचे तेल डोके शांत ठेवण्याची मदत करेल. शरीराच्या अवयवांना तसेच डोक्याला मसाज केल्याने शांत वाटते. निद्रानाशावर ज्यांना झोप येत नाही त्यांनी जास्वंदीचे फुल डोक्यावर ठेवून झोपावे. नक्कीच लगेच झोप लागते. जास्वंदीच्या पानांचा काढा एक चमचा पोटात घेतला तरी निद्रानाश जाऊ शकतो. पोटाच्या विकारावर जास्वंदीचे पान खडे साखर चुरडून खाल्ले खाल्ले असता पोटदुखी तसेच पोटाचे विकार बरे व्हायला मदत होते. मूळ, पान, फूल, खोड असे सर्वच उपयुक्त आहे. पिवळी, गुलाबी, लाल, पांढरी, केसरी अशा विविध जास्वंदीच्या रंगाचे फुले असे सर्वांमध्ये औषधी गुण आहेत. जास्वंदीच्या पाकळ्या चावल्याने तोंडात येणाऱ्या फोडापासून आराम मिळतो. अनेक वैद्यकीय अहवालात दिसून आले आहे की जास्वंदीच्या फुलांचा अर्क शरीरातील चरबी जमा होण्यापासून प्रतिबंध करते करत असल्याने याचे सेवन वजन कमी करण्यास मदत होते. यकृत निरोगी राहण्यासाठी जास्वंदीचे फूल दररोज रिकाम्या पोटी खा. या फुलामध्ये बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीरातील बॅक्टेरिया नष्ट होतात. यकृत निरोगी ठेवण्यास याचे सेवन करा. ते रिकाम्या पोटी खाल्ल्याने किंवा चहासोबत घेतल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडण्यास मदत होईल. जास्वंदीच्या फुलामध्ये लोह असते. याचा <coughs> नेहमी सेवन केल्याने रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होईल. तसेच ॲनिमियामुळे फायदेशीर आहे. आपण याचे योग्य पद्धतीने खाल्ल्याने वृद्धत्व विरोधी काम करते. त्यामुळे तुमची त्वचा तरुण व सुंदर दिसण्यास मदत होईल. याच्या फुलांचा उपयोग उच्च रक्तदाबाच्या रुग्णासाठी फायदेशीर आहे. याचे नियमित सेवन केल्याने रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर सर्दी आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. जास्वंदीचे अनेक आरोग्यदायी उपयोग होतात.